नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रोजचा स्वयंपाक रुचकर व झटपट होण्यासाठी भरल्या भाज्यांचं सुक्कं वाटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर त्यासाठी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 2 चमचे पांढरे तीळ, 2 चमचे धणे, 2 चमचे किसलेलं खोबरं, 1 चमचा जिरं, 1 चमचा इथे हरभऱ्याचा हुरडा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही फुटाणे घेऊ शकता किंवा डाळवंसुद्धा घेऊ शकता आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता इथे पॅन गरम झालेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं तेल, अर्धा चमचा इथे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे पांढरे तीळ, त्यानंतर खोबरं, जिरे, हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूपही जास्त भाजायचं नाही, नाहीतर तीळ हे कडवट लागतात, खोबरं कडवट लागतं. हलकंसं सोनेरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं, तीळ आणि जिरं छान असं भाजलेलं आहे. आता एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊ. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला धणे, त्यानंतर हरभऱ्याचा हुरडा. हा भाजलेला आहे तरी पण आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर लसूण आणि शेंगदाणे हे सगळं आपण खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, उन्हामुळे आपल्याला किचनमध्ये जास्त वेळ थांबावं असं वाटत नाही, खूप गरम होतं, ऑफिसला जायची घाई असते किंवा मिस्टरांचा डबा असतो. आता मुलांना तर सुट्ट्या आहे, तर आपल्या स्वतःच्या डब्यासाठी किंवा मिस्टरांच्या डब्यासाठी पटकन अशी भरली भाजी तयार होते, सुकी भाजी तयार होते. त्यासाठी असं जर वाटण करून ठेवलं तर अगदी पटकन अशी ही भाजी तयार होते आणि किचनमध्ये आपल्याला जास्त वेळ उभंसुद्धा राहावं लागत नाही आणि कंटाळवाणंसुद्धा वाटत नाही. तर त्यासाठी असं वाटण बनवून ठेवलं की पटकन आपली ही भाजीची तयारी होते. आणि हे वाटण केलं ना की 15 दिवस छान असं फ्रीजमध्ये टिकतं. याआधीसुद्धा मी काळं वाटण कसं बनवायचं त्याची रेसिपी दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथे आपले शेंगदाणे, धणे, हुरडा, लसूण हे सगळं खमंग असं भाजलेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघा, वाटण्यासाठी आपण जे सगळं साहित्य भाजून घेतलेलं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला मिक्सरला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे.
बघा, अशा पद्धतीने आपण जाडसर हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदी पटकन होतं आणि फारसा वेळ लागत नाही. करायला खूप सोपं आहे आणि भाज्यासुद्धा आपल्या चविष्ट होतात. आता ह्या वाटणापासून तुम्ही भरला दोडका, भरली वांगी, भरलं ढेमसं, भरली तोंडली, अनेक प्रकारच्या तुम्ही भरल्या भाज्या करू शकता. अतिशय झटपट होतात आणि खमंग होतात. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचं तुम्ही वाटण एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.